भरत शेठच्या नेपकिनची नक्कल सगळ्यांनाच करता येऊ शकत नाही. नॅपकिन आम्ही खांद्यावरती घेत नाही वेटरसारखा. नॅपकिन आम्ही ह्या पद्धतीने घेतो असा की ह्या नॅपकिनमध्ये त्यांनी दोन वेळेला सभेमध्ये बोलले की भरत शेठ तुमच्या नॅपकिनमध्ये काय जादू आहे, आज तुम्हाला सांगून टाकतो. ह्या नॅपकिनमध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत. जे भरत शेठ गोरगरिबांना एवढ्या वर्ष सामोरं जात आहेत त्याचे आशीर्वाद तो इथं ठेवल्यानंतर असा हातामध्ये फिट राहतो, खांद्यावर टाकल्यावर तो पडतो आणि त्याच्यामुळे आम्ही काकेमध्ये इथं ठेवतो. ही माझी पद्धत आहे. आणि मी काय काल परवा नाही नॅपकिन वा-, वापरत, अनेक वर्ष वापरतोय, अनेक वर्ष. आणि मला ते आता सवय झालेली आहे. तुम्हाला जर सवय करायची असेल तर तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देऊ, नॅपकिन कुठं ठेवायचा, कसा घ्यायचा, काय करायचा. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढे नकलाकार असतील. मग एखादा कार्यक्रम प्रोग्राम त्यांचा परत पाऊस उघडल्यावरती आम्ही लावू त्यांचा.